बरच काय पहिल्यांदा होतं आता चला शोक प्रस्ताव मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो डॉक्टर मनमोहन गुरमुख भारता सिंग भारताचे माजी पंतप्रधान सर्वश्री प्रदीप हेमसिंग जाधव नाईक मुकुंदराव गोविंदराव मानकर उपेंद्र मंगलदास शेंडे व तुकाराम हरिभाऊ माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह दुःख व्यक्त करते कैलासवासी डॉक्टर मनमोहन गुरमुख सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सध्याच्या पाकिस्तानातील पंजाब प्रांतातील गाह या गावी झाला त्यांनी पंजाब विद्यापीठातून पदवी पर्यंत पर्यंतचे तर ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट प्राप्त केली होती कैलासवासी मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत शिक्षकी शिक्ष पेशाला वाहून घेतले होते अर्थशास्त्राचे उत्तम प्राध्यापक असा त्यांचा पंजाब विद्यापीठ जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ लौकिक होता कैलासवासी मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे बहात्तर मध्ये मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार एक मुख्य आर्थिक सल्लागार एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये नियोजन आयोगाचे सदस्य सचिव एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीशे नव्वद मध्ये संबंधित आयोगात सरचिटणीस एकोणीसशे नव्वद मध्ये पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये वि, विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष अशी विविध जबाबदारीची पदे भूषवली होती विद्वत्ता सखोल व्यसंग अर्थशास्त्राचे अभ्यासक असलेले डॉक्टर मनमोहन सिंग सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताचे अर्थमंत्री झाले अर्थमंत्री म्हणून त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत मु, मुलगामी बदल केले भारताची अर्थव्यवस्था त्यांनी खुली करून देशात उदारीकरणाचे पर्व सुरू केले त्यांनी आर्थिक उदारीकरणाची धोरणा अंमलात आणून परदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन दिले त्यांच्या आर्थिक धोरणांचे परवाना राज रद्द होऊन व्यवसाय आणि उद्योगांना नवीन दिशा प्राप्त झाली भारताला जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडून त्यांनी भारतातील उद्योग तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्राला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान मिळवून दिले अणुशक्तीच्या शा, उपयोगासाठी भारत आणि अमेरिका या दोन देशात करून भारताच्या ताकदीसाठी मुलाचा हातभार लावला त्यांच्या काळात महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना माहितीचा अधिकार शिक्षणाचा अधिकार कोणीही <clears throat> भूकभाई ठरू नये यासाठी अन्न सुरक्षा कायदा भूसंपादन कायदा अस्तित्वात आला खऱ्या अर्थाने ते भारतातील आर्थिक जनक होते कैलासवासी मनमोहन सिंग एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तब्बल सहा वेळा राज्यसभेचे सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते राज्यसभेतील विरोधी पक्ष नेते होते सन 2004 ते 2014 या काळात त्यांनी भारताचे पंतप्रधान पद भूषवले होते त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने सन एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवले होते केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार आशिया मनी अवॉर्ड युरो मनी अवॉर्ड जवाहरलाल नेहरू जन्मशताब्दी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले होते अशा या भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुधारणा पर्वाचे जनक विद्वत्ता आणि विनम्रता याचा अमाप मिलाप असलेल्या अजातशत्रू व्यक्तिमत्वाचे गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी प्रदीप हेमसिंग जाधव नाईक यांचा जन्म नोव्हेंबर एकोणीसशे त्यांचे शिक्षण बी ए पर्यंत झाले होते कैलासवासी जाधव नाईक यांनी वसंतराव नाईक विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते महुरगड येथील रेणुका देवी परिसराचा विकास व्हावा यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते किनवट मतदारसंघाच्या कैलासवासी जाधव नाईक सन दोन हजार चार दोन हजार नऊ दोन हजार चौदा असे तीन वेळा कनवट मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते अशा या समाजसेवकाचे बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार कैलासवासी मानकर यांचा जन्म अकरा जून एकोणीसशे चाळीस रोजी नागपूर जिल्ह्यात काटोल तालुक्यातील दिग्रस बुद्रुक येथे झाला त्यांचे शिक्षण एच एस पर्यंत झाले होते कैलासवासी मानकर यांनी दिग्गज बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून कार्य केले होते त्यांनी काटोल पंचायत समितीचे काटोल साथी विशेश योगदान दिले होते काटोल तालुक्यातील अनेक सामाजिक संस्थांची त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी मानकर सन एकोणीसशे अठ्यात्तर मध्ये काटोल मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी उपेंद्र मंगलदास शेंडे यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे एक्वन रोजी नागपूर येथे झाला त्यांचे शिक्षण एमकॉम पर्यंत झाले होते <coughs> कैलासवासी शेंडे यांनी प्रोग्रेसिव्ह मल्टी पर्पज सोसायटी व नागसेव

बिरकड यांचा जन्म पाच मार्च एकोणीसशे बावन रोजी अकोला जिल्ह्यात कुंभारी येथे झाला त्यांचे शिक्षण एम एम ए पी झाले होते कैलासवासी बिरकड यांनी ग्रामीण भागात व्या... व्यायामाचे महत्व पटावे यासाठी जन जय बजरंग व्यायामशाळेची शाळेची स्थापना करून विदर्भ व तील, सहा जिल्ह्यामध्ये दोनशे पन्नास पेक्षा अधिक व्यायामशाळा सुरू केल्या गोर गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी आठ माध्यमिक माध्यमिक विद्यालय चार महाविद्यालय सुरू केल्या अमरावती विद्यापीठाचे ते, ते काही काळ सिनेट सदस्य होते एकोणीसशे एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत ते अकोला जिल्हा परिषदेचे सदस्य होते विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केले होते नाट्य स्पर्धा लोककला स्पर्धा तसेच अनेक मराठी चित्रपटातून त्यांनी भूमिका साकारली होती कैलासवासी बिरकट सन दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालावधीत मुर्तुजापूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते अशा या समाजसेवकाचे गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले सन्मान्य सदस्यांनी सप्त उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे ओम शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतीपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल